जनात नव्हे तर आरोपांच्या भोवऱ्यात माजी महापौर मनोहर सपाटे पुन्हा एकदा अडचणीत. नमस्कार, मी बंदगी, आपण पाहत आहात N G T V Marathi news. जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवरती आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोलापूरचे माजी महापौर आणि प्रसिद्ध व्यावसायिक मनोहर सपाटे यांच्यावरील वादग्रस्त घटनांचा सोलापूरचे माजी महापौर आणि प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक मनोहर सपाटे यांच्यावरील वादग्रस्त घटनांना नवा कलाटणी मिळाली आहे. ॲडव्होकेट योगेश पवार यांनी सपाटे यांच्यावर आणखीन एक खळबळजनक आरोप केला आहे. पुण्यातील एका विवाहित महिलेने सपाटे यांच्यावर विनयभंगाचा गंभीर आरोप केला असून या प्रकरणात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच दरम्यान सोशल मीडियावर मनोहर सपाटे यांचा एका महिलाबरोबरचा अश्लील व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमुळे प्रकरण अधिकच गडद होताना दिसत आहे. ॲडव्होकेट योगेश पवार यांनी केलेला दुसरा आरोप देखील धक्कादायक आहे. त्यांनी सांगितले की मनोहर सपाटे यांच्या संस्थेच्या शाळेतील एका शिक्षिकेबरोबर अनैतिक संबंध असल्याचे पुरावे लवकरच ते आपल्या फेसबुक अकाउंटवर व्हिडिओ स्वरूपात प्रसिद्ध करणार आहेत. तसेच या संदर्भात पोलीस ठाण्यात लवकरच गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी दिली. ॲडव्होकेट योगेश पवार यांनी स्पष्टपणे सांगितले की मनोहर सपाटे यांच्यावरचे इतरही अनेक गुन्हे उघडकीस आणणार असल्याचा त्यांनी जणू चंगच बांधला आहे. हे सगळं प्रकरण सोलापूरसह राज्यभरात राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडवणारे ठरत आहे. अशाच विश्वासार्ह आणि धडाकेबाज बातम्यांसाठी बघत रहा N G T V Marathi.